हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथे बैलपोळा म्हणजेच महाराष्ट्र बेंदूर बैलांची विधिवत पूजा करत उत्साहात साजरा करण्यात आला. जगाचा पोशिंदा शेतकरी राजा आणि त्याची डौलदार बैलजोडी यांचा हा बेंदूर बैलपोळा हा सण कुंभोजसह परिसरात उत्साहात साजरा करण्यात आला. बेंदूर सणाच्या निमित्तानं बैलांना सजवण्यासाठी लागणारं साहित्य आणि शेतकऱ्यांच्या उत्साहापासून कर तोडण्याच्या सामूहिक कार्यक्रमाला चांगलं रूप आलं होतं. व्यापाऱ्यांनी बैलांना सजवण्यासाठी लागणारे कासरे, गोंडे, माळा, कवड्यांच्या माळा, घुंगरू, पट्टे, हणपट, कंडा असे विविध आकर्षक साहित्य विक्रीस ठेवले होते. सकाळपासूनच नदी, विहीर, ओढे व बोरवेलच्या ठिकाणी बैलांना स्वच्छ धुण्यासाठी गर्दी झाली होती. बेंद्राच्या निमित्तानं शेतकरी बैलांना गरम पाण्यानं आंघोळ घालून आकर्षकरित्या सजवून, शिंगे रंगवून, झूल पांघरून, तुपातील पुरणपोळ्या खायला घालून बेंदूर सण उत्साहात साजरा केला. मुख्य बसस्थानक चौकातून मिरवणुकीला सुरुवात झाली. कुंभोज गावातील प्रमुख मार्गावरून बैलांची वाजत गाजत गुलाल, फटाक्यांची आतषबाजी, ढोल, ताशा, बँजो, हलगीच्या गजरात भव्यदिव्य मिरवणूक काढण्यात आली. गेल्या कित्येक वर्षापासून मातंग समाजाच्या वतीनं कर तोडण्याचा सामूहिक कार्यक्रम उत्साहात पार पडला. दीपक चौकात मिरवणुकीची सांगता झाली. शनिवारी दिवसभर परिसरात बेंदूर सणाची धामधूम दिसून येत होती. घरोघरी मातीच्या बैलांची विधिवत पूजा करण्यात आली. बेंदूर सणाच्या अनुषंगानं बाजारपेठेत साहित्य खरेदी करण्यासाठी गर्दी झाली होती. यामध्ये युवकांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. यामुळे शनिवारी बेंदूर सणामुळे दिवसभर चैतन्याचं वातावरण होतं. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कुंभोज शहर प्रमुख दीपक कोळी, ग्रामपंचायत सदस्य संभाजी मिसाळ, युवासेना जिल्हा चिटणीस डॉक्टर सत्यजित तोरसकर यांच्या हस्ते आकर्षक सजवलेल्या बैलजोड्यांच्या मिरवणुकीनं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी दीपक पवार, शंकर कुंभार, स्वराज किबिले, यशवंत खांदेकर, दादासो मिसाळ, धनाजी मोहिते, राजू पवार, सूरज हराळे, बाबुराव हराळे, गणपती शिंदेवाले, बंटी डोणे आदींनी जादा परिश्रम घेतले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.